ग्रीन अकोला हेल्दी अकोलाच्या मागणीसाठी आपचं मनपा बाजूला गांधी रोड येथे साखळी उपोषण सुरू. शहरातील प्रभागात दवाखाने सुरू करून दररोज OPD सुविधा द्यावी, नियमित पाणीपुरवठा करावा, हद्दवाढीतील रस्ते व नाल्यांची कामे पूर्ण करावीत अशा विविध मागण्यांसाठी आम आदमी पार्टीने 7 जुलैपासून साखळी उपोषण सुरू केलं आहे. हे उपोषण गांधी रोडवरील महापालिका कार्यालयासमोरील बाजूस दुपारी 4 वाजता सुरू करण्यात आले. पक्षाचे महासचिव प्रदीप गवई व महानगर अध्यक्ष मसूद अहमद खान यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या या आंदोलनात मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांच्यासोबत चर्चा झाली, मात्र ती निष्फळ ठरल्याचे सांगण्यात आले. 2017मध्ये लावलेल्या वाढीव घर टॅक्स रद्द करून केवळ 10% वाढ स्वीकारावी अशीही मागणी यावेळी करण्यात आली. महापालिकेच्या शाळांमध्ये डिजिटल LED board, स्वच्छतागृह, स्वच्छ पिण्याचे पाणी, टेबल खुर्च्या व पंख्यांची व्यवस्था करण्यात यावी असा आग्रह यावेळी धरण्यात आला. ग्रीन अकोला हेल्दी अकोलाच्या दिशेने हे आंदोलन सुरू असून हे उपोषण अखंड सुरू राहणार असल्याचे पक्षाच्या नेत्यांनी स्पष्ट केले.
अकोलावासियांना आम आदमी पार्टी अकोलातर्फे जय हिंद, इन्कलाब जिंदाबाद. आम आदमी पार्टी अकोला, अकोला शहरातील सर्व नागरिकांचे जे समस्या आहेत, अशा समस्या, जनरल समस्या घेऊन आम आदमी पार्टी आजपासून साखळी उपोषणाला बसणार आहे. तर आमचे हे एकूण जे 9 मुद्दे आहेत, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की महानगरपालिकेने कोणालाही न सांगता घरपट्टी कर वाढवलेला आहे, याच्या विरोधात आम आदमी पार्टी आहे. तसेच दुसरा मुद्दा असा आहे की शहरातील जेही महानगरपालिकामधल्या शाळा आहेत यांची स्थिती सुधारायची आहे, जेणेकरून जो सर्वसामान्य शहरातील नागरिक हा आपल्या मुलांच्या भविष्यासाठी चांगला शाळा शोधतो आणि एक्स्ट्रा फीज देऊन त्याला आपल्या मुलाला शिकवतो, हेच पैसे जर महानगरपालिकेने CBSE pattern घेऊन शाळेची व्यवस्था सुधारली तर तेच पैसे प्रत्येक शहरातील नागरिक जे वाचतील आणि हा व्यक्ती टॅक्स भरण्यासाठी कॅपेबल राहणार. तिसरा मुद्दा असा आहे की शहरातली साफसफाई प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक वार्डाच्या अधिकाऱ्यांनी कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये स्वच्छता करावी, ही आमची मागणी आहे. नंतर आहे जलकुंभी. जलकुंभी आणि जे अकोला शहर मोरणा नदीच्या काठी बसलेलं आहे, ही नदी एकदम स्वच्छ करावी, हा सुद्धा आमचा पूर्ण जलकुंभी काढून स्वच्छ करावी, हा सुद्धा आमचा मुद्दा आहे. असे अनेक आणि ज्यांचे काही टॅक्स थकलेले आहेत जे 10,000च्या वर ज्यांचे टॅक्स थकलेले आहेत यांना योग्य ते EMI करून, म्हणजे स्लॅब पाडून त्यांना टॅक्स भरण्यासाठी महानगरपालिकेने प्रोत्साहन द्यावे, असे आमचे मुद्दे असून आजपासून आमचं साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. माझं अकोला शहरवासियांना आग्रहाचं आव्हान आहे की त्यांनी आवर्जून आमच्या या साखळी उपोषणाला सपोर्ट करावं. जय हिंद.